नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाअंतर्गत शिपाई पदासाठीची गड्ड संवर्गाची भरती प्रक्रिया आज पाहू शकता पहिला दिवस सुरू झालेली आहे पेपर. तर आजच्या पहिल्या दिवसामध्ये पहिले जे दोन सत्र आहेत, पहिला आणि दुसरा सत्र, यामध्ये जे पेपर झाले होते यामध्ये सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज या सेक्शनवरती कशा पद्धतीचे प्रश्न आले होते हे प्रश्न आपल्याला सापडलेले आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर अंकगणित, बुद्धिमत्ता आहे, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण यावरचे कसा टॉपिक आहे, पॅटर्न कसा विचारला जात आहे या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती गोळा केलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ सेशन पुढे नंतर लगेचच घेणार आहोत. तर यामध्ये स्पेसिफिक सेशन असून पाहू शकता जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये आजचा जो पहिला पेपर झाला पहिल्या दोन सत्रांमध्ये, पहिली आणि दुसरी सत्र, तर यामध्ये जे प्रश्न आले होते थोडक्यात जनरल नॉलेजचा टॉपिक जो आहे याचा पॅटर्न कसा आहे, प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जात आहेत, इतिहास आहे, त्याच्यानंतर राज्यशास्त्र आहे, त्याचबरोबर पाहू शकता त्यानंतर सामान्य ज्ञान आहे का, तर या पद्धतीने प्रश्न जे आहेत, भूगोल कशा पद्धतीचे प्रश्न आहेत. तर पाहूयात जे प्रश्न आले होते पहिल्या शिफ्टमध्ये. आता हे जे पहिले प्रश्न आहेत सगळ्यात जास्त माहिती पहिल्या शिफ्टचे प्राप्त झाले. यानंतर आपण अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणसुद्धा डिटेलमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण GK पाहून घेऊयात. तर पाहू शकता पहिल्या सत्रामध्ये जे प्रश्न आले होते, पहिला मुघल सम्राट कोण विचारण्यात आला होता, तर पहिला मुघल सम्राट हा बाबर, पाहू शकता याचं उत्तर आहे. तर या पद्धतीने प्रश्न हे विचारले जात आहेत. इतिहासावरचा हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न पाहू शकता पुन्हा एकदा इतिहास आहे, भारताचा स्वातंत्र्य काळातील इतिहास यावरचा प्रश्न, लोकमान्य टिळक यांचे वर्तमानपत्र कोणते होते, त्यांचं नाव पाहू शकता केसरी हे बरोबर आहे. तर त्यांचं पहिलं वर्तमानपत्र हा प्रश्न आहे इतिहासावरचा. त्याच्यानंतर राज्यशास्त्र पाहू शकता, मुख्य न्यायाधीश पदावर राहण्याचा जो कार्यकाळ असतो, मुख्य न्यायाधीशांचा पदावर राहण्याचा कार्यकाळ हा किती असतो, तर 65 वर्षापर्यंत. हा एक प्रश्न. पुन्हा एकदा पाहू शकता भारताचा जो अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आहे यावरचा आधारित प्रश्न, महाराष्ट्राचे जे महाधिवक्ता आहेत सध्याचे हे कोण आहेत, त्यांचं उत्तर पाहू शकता बीरेंद्र सराफ हे आहेत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा इतिहास, स्वतंत्रपूर्व काळातील जो इतिहास आहे यावरचा प्रश्न, शेवटचा पेशवा कोण होता, तर पाहू शकता याचं उत्तर पुन्हा एकदा बाजीराव दुसरा हा जो आहे दुसरा पेशवा होता. त्याचबरोबर पाहू शकता पुन्हा एकदा जे लोकसेवा हक्क अधिनियम आहेत म्हणजे RTI Act सुद्धा विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर जे जनगणना आहे सेन्सस 2000 पाहू शकता ती सुद्धा विचारली जाऊ शकते. तर या पद्धतीने प्रश्न जो आहे विचारण्यात आला होता की लोकसेवा हक्क अधिनियम जो आहे हा कधी अंमलात आला. याच पद्धतीने RTI act आहे किंवा दुसरा जो कायदा आहे राज्य शासनाशी संबंधित यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर लोकसेवा हक्क अधिनियम 28 एप्रिल 2015मध्ये अंमलात आणलेला आहे, या संदर्भातला प्रश्न आला होता. त्यानंतर पाहू शकता राज्याचे जे शासन आहे, राज्य शासन, त्यातले मंत्री आणि त्यांचं जे कामकाज आहे, त्यांचं कॅबिनेट किंवा त्यांचं जे खातं आहे या संदर्भातला प्रश्न. तर नितीन गडकरी कोणता विभाग सांभाळतात अशा पद्धतीचा प्रश्न हा विचारण्यात आला होता. तर रस्ते आणि वाहतूक हे जे विभाग आहे सोपा प्रश्न होता. एक मार्क जो आहे हा 100% तुम्हाला मिळवून देणारा रस्ते आणि वाहतूक हे जे विभाग आहे नितीन गडकरी हे सांभाळत होते. पुन्हा एकदा पाहू शकता पंचायत राज व्यवस्था, भारताची जी पंचायत राज व्यवस्था आहे किती स्तरीय आहे यावरचा प्रश्न. तर भारताची पंचायत राज व्यवस्था ही त्रिस्तरीय प्रकारची आहे हा एक प्रश्न होता. थोडा कठीण प्रश्न, चालू घडामोडींवरचा प्रश्न. आता परिषदा जे झालेली आहे 2025मध्ये त्या सगळ्या तुम्ही पाहू शकता, ह्या प्रश्नाचं उत्तर पाहू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या परिषदा भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेरच्या झालेल्या आहेत यावरचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर शाश्वत विकास परिषद 2025 कुठे झाली होती भारतामध्ये? तर 7 मार्च 2025ला नवी दिल्ली या ठिकाणी झाली होती. पुढे पाहू शकता प्रश्न, बॉक्साईट उत्पादनात भारताचे जे पहिले राज्य आहे तर कोणतं आहे? तर झारखंड हे जे राज्य आहे बॉक्साईट उत्पादनात भारताचं पहिलं राज्य आहे. त्यानंतर पाहू शकता जांभी मृदा महाराष्ट्र राज्यातल्या म्हणजे पाहू शकता देशामधल्या कोणकोणत्या राज्यामध्ये जांभे मृदा आढळते. तर यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये तर आहेच कोकण विभाग आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, केरळ आहे, तामिळनाडू आहे, पश्चिम बंगाल असे भरपूर राष्ट्र जे राज्य आहेत यामध्ये ही जांभे मृदा आढळते. तर त्या पद्धतीने तुम्हाला पर्यायामधून ते सिलेक्ट करायचं होतं. त्यानंतर ना भूगोलावरचा थोडासा काठिण्य पातळी जास्त असणारा प्रश्न अभयारण्य विचारण्यात आला होता. अभयारण्य पुन्हा एकदा तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता, टिपेश्वर आहे, सागरेश्वर आहे. तर सागरेश्वर अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली या जिल्ह्यामध्ये सागरेश्वर अभयारण्य स्थित आहे. पहिल्या शिफ्टमधला शेवटचा प्रश्न होता कौटिल्य, चाणक्य म्हणू शकता, कौटिल्य विचारण्यात आला होता. थोडा वेगळ्या पद्धतीने तुमची जी आहे हुशारी तपासण्यासाठी कौटिल्य कोणाच्या दरबारात प्रधान होता? तर सम्राट चंद्रगुप्त मौर्य. चाणक्य म्हटल्यानंतर उत्तर लवकर देता आलं असतं, पण कौटिल्य त्याने मुद्दामून तो शब्द वापरलेला आहे. तर सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारामध्ये प्रधान होता. दुसऱ्या शिफ्टचे थोडक्यात प्रश्न आपल्याला मिळालेले आहेत ते सुद्धा पाहूयात. तिसऱ्या शिफ्टची माहिती अजून प्राप्त झाली नाही आहे, पण ती प्राप्त झाल्यानंतर टेलिग्राम चॅनलवर आम्ही शेअर करणार आहोत. तर पाहू शकता यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते एंटर करू शकता, कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता जे प्रश्न आहेत ते जेणेकरून दुसऱ्या मुलांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर यामध्ये पाहू शकता भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते? इतिहास, स्वतंत्रपूर्व काळातील इतिहासावरचा प्रश्न हमखास विचारला जात आहे. तर वॉरेन हेस्टिंग्ज हे जे आहेत भारताचे पहिले गव्हर्नर होते.
त्यानंतर पुन्हा एकदा चालू घडामोडी, 2024-25 परदेशी गुंतवणूक करणारे आघाडीचे राज्य. अर्थातच पाहू शकता सगळ्यात जास्त गुंतवणूक आकर्षित करणारे राज्य जे आहे हे महाराष्ट्र हेच होते. पाहू शकता महाराष्ट्र हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर ना सर्वात जास्त AI गुंतवणूक करणारं राज्य तर कर्नाटक या राज्यामध्ये सगळ्यात जास्त AIची गुंतवणूक, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स गुंतवणूक करण्यात आली होती. त्यानंतर पाहू शकता आधुनिक चळवळी ज्या आहेत, आधुनिक चळवळींवरचा प्रश्न विचारण्यात आला होता. छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित सुद्धा एक प्रश्न हा विचारण्यात आला होता. हे झालं पहिल्या आणि दुसऱ्या शिफ्टची आपल्याला मिळालेली माहिती, चालू घडामोडी किंवा जनरल नॉलेज यावरचे प्रश्न आलेले होते ते प्राप्त झाले आहेत. मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ विश्लेषण पुढे घेणार आहोत. या पद्धतीने तुमच्याकडे जर या व्यतिरिक्त अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, त्याचं उत्तरसुद्धा तुम्हाला दिलं जाईल. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या अशाच महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.